कामठी परिसरात उधारीच्या पैशांवरून झालेल्या वादातून एका युवकावर जीवघेणा हल्ला झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेत गंभीर जखमी झालेल्या युवकावर सध्या मेयो रुग्णालयात उपचार सुरू असून पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार फिर्यादी सौ अंजली नितेश सिरसाम, वयवर्ष 25, राहणार गवळीपुरा, यादवनगर, कामठी यांच्या पती निलेश श्यामलाम सिरसाम, वयवर्ष 33 यांनी आरोपी आशिष हुसेन मेंढे, वयवर्ष 38, राहणार हरदासनगर, कामठी याच्याकडून फेब्रुवारी 2025 मध्ये 10,000 रुपये उधार घेतले होते. 12 ऑक्टोबर 2025 रोजी सायंकाळी सुमारे 5 वाजताच्या सुमारास नितेश सिरसाम हे मोटर स्टँड जवळील HP petrol पंपावर पेट्रोल भरण्यास गेले असता आरोपी आशिष मेंढे याने त्यांना थांबवून उधारीच्या पैशांवरून वाद घातला. वाद चिघळताच आरोपीने चाकू काढून नितेश यांच्या मानेवर व पाठीवर वार करून त्यांना गंभीर जखमी केले. जखमी अवस्थेत नितेश सिरसाम यांना उपचारासाठी मेयो रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. या घटनेची माहिती मिळताच पोलीस ठाणे नवीन कामठी येथे तत्काळ कारवाई करत गुन्हा दाखल केला असून आरोपीस अटक करण्यात आली आहे. पुढील तपास सुरू आहे.
सबसे अलग दिखेगी आपकी पसंद कृष्णा मेंस. इंडियन हो या इंडो वेस्टर्न स्टाइल में अलग कृष्णा मेंस.
कृष्णा मेंस, हमसे सस्ता कोई ना बेचे. दूल्हे राजा की पसंद कृष्णा मेंस. हमारे यहाँ कोट पैंट, कुर्ता पैजामा, जैकेट, शेरवानी, शर्ट, जीन्स सब कुछ एक ही छत के नीचे. कोट पैंट 3050 से लेकर 20,000 तक, कुर्ता पैजामा 500 से लेकर 2000 तक. हमारा पता कृष्णा मेंस, नंगा पुतला चौक, जागनाथ रोड, गांधी बाग, नागपुर.